अशा पद्धतीने काल पण तुम्ही प्रचाराला फिरत होता, त्या ठिकाणी लोक असं म्हणतात की आम्ही Hitendra ठाकूरांना ओळखत नाहीये. खरंच लोक Hitendra ठाकूरांना ओळखत नाही का?
मी नाही ओळखत तर लोक काय ओळखतील?
तुम्ही पण नाही ओळखत?
मी नाही ओळखत. अहो, तुम्हाला एक खास करून सांगायचं, मी असं ऐकलं लोकांकडनं, एखादा माणूस जर प्रश्न घेऊन गेला ना का आमचा असं असं ए, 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 बोला, ए, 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 बोला, ए, ए, बोलायला नाही.
चळवळ ही कायमची चळवळ करणाऱ्या माणसाच्या सोबत असते. विजय पाटील शेठ हे सुद्धा आमच्या चळवळीतला माणूस आहे, वसईचा भूमिपुत्र आहे. कोण ठाकूर कुठून आले, वसई स्थायिक झाले, कोण आमच्या स्नेहा दुबे.
लागलं. Hitendra Thakur म्हणतात की आम्ही 7 ब्रिज आणणार आहेत, आम्ही टेक्निकल डेव्हलपमेंटची गोष्ट करतो.
या हितेश ठाकूरमुळेच ही गावं वगळली गेली नाहीत आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे हाल झालेले आहेत. मोठे मोठे ब्रिज बांधायचं स्वप्न तुम्ही पाहत आहेत, पण साधे आमचे रस्ते ते कधी करणार?
10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीने विजय पाटील वसईत उभे आहेत. आपण जर पाहिलं तर वसई विधानसभा निवडणूक ही वर्चस्वाची लढाई आहे. आपल्यासोबत तमाम महाविकास आघाडीचे नेते आहेत. सुरुवातीला मी जाणार आहे मिलिंद खानोलकर यांच्याकडे. खानोलकर साहेब, प्रचार सुरू आहे, प्रचाराला आता वेग आलेला आहे. अनेक वर्षापासून तुम्ही वसईत लढा देताय आणि आज तो दिवस आलेला आहे. कसा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय जनतेकडनं? काय जे मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता तुम्ही पुढे चाललाय?
100% वसईला चळवळीचा इतिहास आहे आणि आजपर्यंत जे लोकप्रतिनिधी गेलेले आहेत, मग खासदार असोत की आमदार असोत, हे चळवळीतूनच वसईकरांनी पाठवलेले आहेत. आणि मला विश्वास आहे, चळवळ कधी फोफावते जेव्हा असंख्य प्रश्न असतात तेव्हा. आणि वसईचे प्रश्न हे न संपणारे आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. अनेक प्रश्नाने आम्ही जर्जर आहोत. या बहुजन विकास आघाडीने आणि त्यांच्या नेत्यांनी 35 वर्ष 6 वेळा आमदार आणि आता 7व्यांदा उभे आहेत, परंतु वसईकरांना नागवण्याचं काम केलेलं आहे. निर्वासितांकडे आम्हाला नेलेलं आहे. निर्वासित आहोत का असं जीवन आम्ही जगतोय, याचा संपूर्ण विरोध आज वसईकर जनता करायला, त्याचा राग, चीड ही वसईकर जनतेमध्ये आहे. वसईकर जनतेला कोणत्याही सुविधा नाहीत. या 6 वेळा आमदार असताना सुद्धा 35 वर्षामध्ये, 40 वर्षामध्ये यांच्याकडे महापालिकेची सत्ता होती, नगर परिषदेची सत्ता होती, परंतु वसईकरांना असंच नागवण्याचं काम केलंय, कोणत्याही सुविधा दिलेली नाही. त्यामुळे चळवळ ही कायमची चळवळ करणाऱ्या माणसाच्या सोबत असते. विजय पाटील शेठ हे सुद्धा आमच्या चळवळीतला माणूस आहे, वसईचा भूमिपुत्र आहे. कोण ठाकूर कुठून आले, वसई स्थायिक झाले, कोण आमच्या स्नेहा दुबे, त्यांना उभं राहण्याचा अधिकार आहे, संविधान आहे, मी त्याबद्दल बोलत नाही, परंतु आमचा भूमिपुत्र आहे आणि आम्ही आमचे प्रश्न नक्की सोडू शकतो. बाहेरून आलेल्या माणसांनी इथे सत्ता जी 35 वर्ष करताय, याचा अर्थ कधी कधी मला विचार करावा असं वाटतो की वसईकरांनी सर्व काही सोडून दिलेलं आहे का विचार करण्याचं. आज ती विचार करण्याची वेळ आली आहे की वसईकरांच्या हक्काचा भूमिपुत्राचा माणूस हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विजय पाटील शेठ यांच्या मागे प्रत्येक वसईकर हा उभा राहणार आहे आणि शेठ यांचा विजय 101% आहे.
विजय पाटील यांचा विजय 101% आहे असं मिलिंद खानोलकर यांचं म्हणणं आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत एक कॅथलिक महिला आहेत, डॉमिनिका डाबरे. डाबरे मॅडम, आज आपण जर पाहिलं तर वसईत अनेक प्रश्न आहेत, खास करून हरित वसईचा हा जो मुद्दा आहे, गेल्या 20 वर्षापासून हा मुद्दा कुठेतरी निर्माण झालेला आहे. मुंबईचा फुफ्फुस म्हणून या वसईकडे पाहिलं जात होतं, परंतु आज कुठेतरी त्याला श्राप लागला. Hitendra Thakur म्हणतात की आम्ही 7 ब्रिज आणणार आहेत, आम्ही टेक्निकल डेव्हलपमेंटची गोष्ट करतो.
नाही, ह्या ज्या वल्गना हितेश ठाकूर करतायत ते 35 वर्ष त्यांनी केलं काय? मग 35 वर्षामध्ये केलं नसेल तर आता दुसरं तो काय करणार आहे? विशेषपणे गावं 29 गावं जी वगळली गेली होती, ह्या हितेश ठाकूरमुळेच ही गावं वगळली गेली नाहीत आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे हाल झालेले आहेत. मोठे मोठे ब्रिज बांधायचं स्वप्न तुम्ही पाहतायत, पण साधे आमचे रस्ते ते कधी करणार? त्या रस्त्यावरती तुम्ही वसईतला एकही रस्ता असा दाखवा 1 किलोमीटरचा की तो सलग आहे. प्रत्येक ठिकाणी पॅच मारलेले आहेत.
मध्यंतरी एका महिलेचा मृत्यू देखील झाला होता त्याच्यामुळे,
आणि त्यामुळे आम्ही तिथे त्या महिलेचा मृत्यू झाला, आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं. एक नाही, त्यानंतर अनेकाचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. आणि अशा प्रकारचे जीव जर घेणार असतील तर मग हे आमदार करतात काय? 35 वर्षाचं यांचं जे राज्य आहे, ही आता निवडणूक नाही, ही आमची त्यांच्याबरोबरची एक प्रकारची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आमचे योग्य शिलेदार आम्ही उभे केलेले आहेत, श्री विजय पाटील, की ज्यांचं अनेक वर्ष ते फक्त राजकारणात नाही, समाजकारणात आहेत, चळवळीत आहेत, लोकांच्या प्रश्नाबाबत आहेत आणि विशेषपणे 29 गावाचा जो प्रश्न आहे त्याबाबत ते न्यायालयीन लढाई देत आहेत. असे आमचे अनेक प्रश्न आहेत. विशेषपणे FSI जो वाढवलेला आहे, त्यामुळे गावामध्ये जी बिल्डिंग संस्कृती आता टॉवर संस्कृती जी यायला लागलेली आहे, त्या बाबतीत आम्हाला महाविकास आघाडी करून वचन मिळालेलं आहे की हा FSI ते हटवणार आहेत. अशा सगळ्या अनेक प्रश्नाला महाविकास आघाडीवर राहिले. त्यांचा जर तुम्ही जाहीरनामा वाचला तर जाहीरनामामध्ये तुम्हाला दिसून येते की तळागाळातल्या लोकांपासून सगळ्यांसाठी अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत आणि विशेषपणे आम्हा महिलांसाठी अनेक योजना त्यांनी आखलेल्या आहेत. या योजना जर आम्हाला पूर्ण करायच्या असतील तर आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहेत आणि या वर्षी नक्कीच आमचा विजय आहे.
आपल्या सोबत आदिवासी संघटनेचे लाल बावटांनी महाविकास आघाडीला समर्थन केलेलं आहे. शेरूजी, काय सांगाल, कशा प्रकारे कशा पद्धतीने काल पण तुम्ही प्रचाराला फिरत होता, त्या ठिकाणी लोक असं म्हणतात की आम्ही हितेंद्र ठाकूरांना ओळखत नाहीये. खरंच लोक हितेंद्र ठाकूरांना ओळखत नाही का?
मी नाही ओळखत तर लोक काय ओळखतील?
तुम्ही पण नाही ओळखत?
मी नाही ओळखत. अहो तुम्हाला एक खास करून सांगायचं, मी असं ऐकलंय लोकांकडनं, एखादा माणूस जर प्रश्न घेऊन गेला ना का आमचा असं असं बोलायचं नाही, पण विजय शेटांचा असा स्वभाव आहे, रात्री 12ला जरी फोन केला ना तरी बाळा काय झालंस, काय तुझं काम आहे, रात्र दिवस लोकांमध्ये असतात आणि लोकांचे प्रश्न समजदार का इशारा काफी आहे. तुम्हाला समजलं ना बस.
हा,
विकासाच्या नावावर लोकांचा सत्यानाश केलेला आहे. Vasai Virar म्हणजे त्यांच्या पक्षाचं नाव आहे बहुजन विकास आघाडी. बहुजनांचा विकासाच्या नावावर लोकांचा सत्यानाश केला. वसईमध्ये आडव्या तिडव्या बिल्डिंगी बांधून फक्त विकास होत नाही. आज संपूर्ण म्हणजे ह्या बिल्डिंगीमुळे लोकांना जायचा रस्ता नाही, लोकांना पाणी, पावसाचं पाणी जात नाही. 2 दिवस पाऊस पडला का अख्खी वसई बुडते. ही परिस्थिती वसईची आहे. एवढी वर्ष आमदार होते, इथल्या तरुणांना रोजगार नाही, तिकडे मुंबईला जावं लागते जीवावर उधार होऊन ट्रेनला लटकून. ही अशी परिस्थिती. आणि घराणेशाही पूर्णपणे. तिथे बायको नशीब बोईसरमध्ये आदिवासी आरक्षित सीट पडलंय, नाही तर तिथे पण त्यांच्याच कोणाला तरी ठाकूरांना उभं केलं असतं.
ही व्यथा आहे वसईच्या तरुणांची. ते आदिवासी नेते आहेत. खरं तर आदिवासींचा किती विकास झाला हे सांगण्याची गरज नाही. आपल्यासोबत यावेळेला उमेदवार आहेत विजय पाटील शेठ. तर विजय पाटील, आपण जर पाहिलं तर खरी समस्या जी वसईकरांची आहे ती म्हणजे रुग्णालय. आज 35 लाखाच्या घरात Vasai Virar आणि नालासोपाराची लोकसंख्या आहे, परंतु आम्हाला एक बेडचं रुग्णालय नाही. त्या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि तुम्ही काय भूमिका घेणार आहात पुढे या गोष्टीवर?
मी कालच जरा यांच्या नकाशाचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये जवळजवळ वसई तालुक्यामध्ये जवळ 13 जागा ह्या चांगल्या म्हणजे मोठ्या हॉस्पिटलसाठी रिझर्वेशन आहे, पण काही ठिकाणी तर तिथे झोपडपट्टी झालेली आहे. म्हणजे ही व्यथा यांना कळत नाही का? तुम्ही इलेक्शन आलं की एरिया एरियामध्ये पाईप टाकता आणि लोकांना सांगता अरे पाईप पडले आता पाणी येईल. हे जवळजवळ 20 वर्ष खेळ चालू आहे. आणि जो 69 गावाचा पाण्याचा प्रश्न आहे तो जवळजवळ 18 वर्ष यांनी प्रलंबित ठेवला आहे. टाक्या बांधल्यात, टाक्यामध्ये एक थेंब पाणी नाही. मग तुम्ही त्या भूलथापा मारता कशाला? त्यानंतर तुम्ही IT park बनवणार होते, त्यानंतर परत स्मार्ट सिटी बनवणार होते. ज्या स्मार्ट सिटीच्या लिस्टमध्ये या वसईचं नावच नाही आहे. मग ते स्मार्ट सिटी तुम्ही बोलता कसं? तुम्ही IT park अजूनपर्यंत केले नाही. जिथे तुम्ही गोगटे सॉल्टची IT park म्हणून बनवू ते ND zone आहे आणि तिथे जर काय भरणी केली ना तर वसईची हालत बेकार होणार आहे. कारण पाणी आज काय जे पोटात घेतं ते फक्त ते सॉल्ट डिपार्टमेंटची जागा घेते. आणि असं असताना तुम्ही जेवढ्या पण वसईच्या व्यथा आहेत त्या व्यथेकरता आम्ही आता उतरणार आहोत. मागच्या वेळेला थोडक्यात माझा विजय हरवला होता, पण आता नाही आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे की जेव्हा संत तुकाराम महाराजांना भेटायला जेव्हा शिवाजी महाराज गेले होते त्या टायमाला कुठेतरी या मोगल लोकांना त्याची खबर लागली आणि ते पकडायसाठी गेले. पण एक सात्विक पुरुष होता, त्यांच्याकडे जर या महान पुरुषाला जर धोका झाला तर त्यांचं नाव खराब होणार होतं. त्या टायमाला त्या मोगलांच्या सैनिकांना ना सगळे शिवाजी महाराज दिसायला लागले. तसे मी आमदार झालो ना तर अख्खे वसईचे भूमिपुत्र सगळे लोकांना आमदार दिसतील विरोधकांना.
या भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना पण दिसतील आणि विरोधकांना दिसतील. अरे हा आमदार आहे की तो आमदार आहे, जो जाईल कामासाठी तो आमदार म्हणून जाईल, एवढं मी सांगतो. आणि वसईला चांगलं प्रशासन चालेल, वसईची हुकुमशाही नष्ट होणार आहे, एवढंच सांगू शकतो.
अरे ये तो एक झांकी है, आगे और बाकी है. अरे ये तो एक लड़ाई है,
आगे बहुत लड़ाई है.
अरे ये तो एक लड़ाई है,
आगे बहुत लड़ाई है.
निवडणुकीमध्ये प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू आहे आणि कुठे ना कुठेतरी वसईमध्ये गेल्या 5 वर्षापासून जी काही प्रश्न प्रलंबित आहे ते सोडवण्याचा आमदार झाल्याच्या नंतर विजय पाटील नक्कीच प्रयत्न करतील असं त्यांच्या समर्थकांना वाटतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर ही निवडणूक अजून अंतिम टप्प्यात जाईल तेव्हा अजून रंगत येईल, परंतु कुठे ना कुठेतरी विजय पाटील यांचं पारडं आता कुठेतरी जड वाटतंय. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.